स्वाभिमानी शेतकरी संघटना व महाविकास आघाडीच्या वतीनं पंढरपुरात ऐनवारी काळात वारकऱ्यांच्या गर्दीमध्ये मोर्चा काढण्यात आला होता. यावरून आता उलटसुलट चर्चा सुरू झाली आहे. शिवसेना आध्यात्मिक आघाडीचे हरिभक्तपरायण अक्षय महाराज भोसले यांनी असे प्रकार विठ्ठलाच्या दरबारात होऊ नयेत अशी अपेक्षा व्यक्त करतानाच आपल्या मागण्या योग्य असल्या तरी त्या मांडण्याची पद्धत व जागा वेगळी असते. आपल्या राजकारणासाठी वारकऱ्यांना त्रास होऊ नये याची काळजी सर्वांनीच घेतली पाहिजे असे खडेबोल सुनावलेत.
मुळात हे बघा, आता अखिल विश्वामध्ये ज्या पंढरपूरच्या वारीचा उल्लेख अत्यंत गौरवाने होतो ते अगदी दोन दिवसावरती येऊन ठेपली आहे. परवा सात तारखेला आषाढी एकादशी आहे आणि महाराष्ट्रातला संपूर्ण शेतकरी कृषी वर्ग हा वारीमध्ये आला आहे. ठीक आहे, बऱ्याचदा अनेक घोषणा शासन करत असतं, काही त्याला वेळ लागत असतो. ठीक आहे, शासनाची भूमिका शंभर टक्के हीच असणार आहे की आपल्याला शेतकऱ्यांना मदत करायची आहे, कारण की आमचा वारकरी शेतकरीच आहे. पण ऐन वारी वारीच्या वेळी येऊन काहीतरी वारकऱ्यांना आपल्या आंदोलनामुळे त्रास व्हावा हे वारकऱ्यांना सुद्धा आवडणार नाही आणि पांडुरंगांना सुद्धा आवडणार नाही. त्यामुळे काहीतरी द्वेष निर्माण करायचा, काही संभ्रम निर्माण करायचा असं कुठलाही उद्योग त्या राजकीय मंडळींनी करू नये. आणि मुळात त्यांना जर असं काही करायचंच आहे तर त्यांनी वारी सोडून इतर वेळी करावं. वारीचा आपल्या राजकीय हव्यासापोटी काहीतरी वापर करायचा हे बुद्धीला पटणारं नाही आहे. कारण की मी काही सरकारची सुद्धा बाजू घेत नाही आहे, मी पण मी वारकऱ्यांच्या बाजूने एक न्यूट्रल म्हणून भूमिका मांडतोय की सध्या आलेला वारकरी हा भक्तिप्रधान भावनेने आलेला आहे, हा वारकरी शेतकरी वारकरी आहे आणि त्यालाही माहिती आहे की आपण निष्ठेने पंढरपूरची वारी केली आहे. निश्चित शासन देखील तात्काळ याचा विचार करेल आणि आगामी काळात या शेतकऱ्यांची कर्जमाफी देखील होईल. कारण की
ते पण असं म्हणतात की शक्तीपीठ माफ करावं, ही पांडुरंग बुद्धी घालावी यासाठी आम्ही आलेलो आहोत. पण हे वारी देणे योग्य आहे का?
हे बघा, मुळात ज्यावेळी समृद्धी महामार्ग बनला होता त्यावेळी देखील अनेकांनी विरोध केला होता. मात्र आता तो महामार्ग पूर्ण झाला आहे. आता तीच मंडळीची विरोध करत होती की नाही, त्यानंतर ती समृद्धीमुळे आम्हाला फायदा झाला. शक्तीपीठ महामार्ग ठीक आहे, काही टेक्निकल अडचणी असतील, काही विरोध असेल, पण ज्यावेळी कामाला सुरुवात होते किंवा कामाला गती येते आणि त्यातनं नंतर कळतं की दळणवळणाची साधनं वाढली आहेत, वाहतूक वाढलेली आहे, अन्य लोकांचा कनेक्टिव्हिटी वाढली आहे, त्यावेळी त्या लोकांना त्याचा फायदा होणार आहे.
पण त्यासाठी वारीमध्ये वारी.
पण वारीमध्ये येऊन अशा प्रकारे काहीतरी घुसखोरी करायची आणि काहीतरी कुठेतरी द्वेष पसरवायचा, वारकऱ्यांना वेठीस धरायचं, हे मात्र आमच्या बुद्धीला पटत नाही. तुमची मागणी मांड मागणी योग्य आहे, पण ती कुठे मांडावी ही जागा मात्र चुकीची आहे. त्यामुळे नक्की त्यांनी देखील याचा विचार करावा आणि पांडुरंगाने त्यांना सद्बुद्धी द्यावी की वारीच्या ऐवजी आपल्या पुढे मंत्रालय आहे, आपल्या पुढे अनेक ठिकाणं आहेत, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही आंदोलन करावं. पण पंढरपूर काही आंदोलनाचं ठिकाण नाही आहे, पंढरपूर हे भक्तिभावाचं ठिकाण आहे. आपल्या येण्याविषयी आमचं बिलकुल दुमत नाही. यावर नतमस्तक व्हावं, पांडुरंगाला प्रार्थना करावी आणि मला खात्री आहे की निश्चित पांडुरंग देखील त्यांना सद्बुद्धी देईल. आणि राहिल्याविषयी शासनाच्या भूमिकेचा किंवा शक्तिपीठाचा किंवा शेतकरी कर्जमाफीचा आम्हाला विश्वास आहे सगळ्या वारकऱ्यांना की आतापर्यंत ज्या ज्या काही घोषणा झाल्या तर त्या प्रत्येक घोषणेची पूर्तता झाली आहे. थोडा विलंब असेल पण ठीक आहे, हरकत नाही, पण देर आहे दुरुस्त आहे, उशिरा का होईना, पण जेवढं काही सांगितलंय तेवढं सगळं काही मिळणार आहे. म्हणजे उदाहरण सांगतो, वारकऱ्यांच्या दिंड्यांना पैसे मिळणार नाही अशी कोणीतरी बातमी पसरवून टाकली, पण त्यांना हे माहीत नाही आहे की आज वारकऱ्यांच्या दिंड्यांना जवळपास दोन कोटीपेक्षा अधिक निधी मिळाला आहे. म्हणजे वारकऱ्यांचा उपयोग हा राजकारणात करायचा हे विरोधी पक्षाने मला वाटतं की थोडं थांबवावं, अन्यथा वारकरीच मग याला तीव्र उत्तर देतील.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.